महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आणि देशाचे नेते शरदचंद्रजी पवार यांनी बारामतीच्या एका भाषणामध्ये निवृत्तीचे संकेत दिले.
Of Maharashtra election excitement, you have Sharad Pawar who comes out to make a big statement saying he won't be part of power, that he only wants to do social work. Now, what does this indicate? That time will tell, but Sharad Pawar almost hinting at retirement.
आता ही वेळ बारामतीच्या दृष्टीनं त्यांनी सोयीची म्हणून समजली गेली. युगेंद्र पवारांना निवडून आणण्यासाठी आणि अजितदादा पवारांना पाडण्यासाठी त्यांनी निवृत्तीचे संकेत देऊन बारामतीकरांना भावूक करण्याचा प्रयत्न केलेला आहे, भावनाशील करण्याचा प्रयत्न केला आहे. एक प्रकारे भावनिक करून बारामतीचं मतदान युगेंद्र पवाराच्या पारड्यात कसं पडेल. परंतु ही वेळ चुकली आहे का? कारण शरद पवारांना नेता मानून महाराष्ट्रातले लोक जेव्हा त्यांच्याबरोबर आले आणि तुतारी हातात घेऊन ते निवडणुकीला उभारले तर शरद पवारांनी निवृत्तीचे संकेत देऊन महाराष्ट्रातल्या सगळ्याच त्यांच्या उमेदवारांना धोक्यात आणलेलं आहे असं माझं मत आहे. निवृत्तीची ही जी वेळ आहे ती कदाचित vidhansabha निवडणूक झाल्यानंतर जर त्यांनी घोषित केली असती तर ठीक होती, पण बारामतीचं अजितदादाचा पराभव शरद पवारांच्या मनामध्ये पूर्ण पक्का आहे करायचा आणि अजितदादाचा पराभव करण्यासाठी त्यांनी असं सांगितलं की किती दिवस काम करायचं आणि पुढचं बारामतीला एक 25 वर्ष पुढचं एक तरुण नेतृत्व आपल्याला द्यायचं आहे. आता हा जो विषय आहे बारामतीकरांना शरद पवारांची निवृत्ती हा एक इमोशनल विषय आहे. बारामतीकर शरद पवारांच्यावर प्रेम करतात का? करतात. बारामतीचं राजकारण शरद पवारापासून चालू होऊन शरद पवारांच्यापाशीच थांबतं. हे सगळं जरी खरं असलं तर मधल्या काळामध्ये अजित पवारांनी बऱ्यापैकी आपला जम बसवलेला आहे, हे त्यांनी घेतलेल्या मतावरून कळत आहे. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये अजितदादा बारामतीच्या विधानसभेच्या निवडणुकीत उभारल्यानंतर शरदचंद्र पवारांनी दुसऱ्या एका त्यांच्या भावाच्या मुलाला उभं करून अजून एक पवार घर बारामतीचं अजितदादांच्या विरोधात केलं. अजितदादांनी सांगितलं की जी चूक मी केली माझ्या मिसेसला उभा करून तीच दादा अजित पवार म्हणतात की तीच पवार साहेबांनी केली आणि माझ्या विरोधात युगेंद्रला उभं केलं. आता हा खरं म्हणजे चक्क एका कुटुंबातला भावकीचा विषय आहे आणि अशी भावकी काही फक्त बारामतीच नाही आहे, पूर्ण महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये अगदी बाप लेकीच्या विरोधात उभारला आहे, लेक बापाच्या विरोधात उभारली आहे, मुलगा बापाच्या विरोधात उभारला आहे, बाप मुलाच्या विरोधात उभारला आहे, भाऊ भावाच्या विरोधात उभारलेत, जावाई सासऱ्याच्या विरोधात उभारलेत, सासरे जावायाच्या विरोधात उभारलेत आणि या सगळ्या म्हणजे सासऱ्याच्या विरोधात कुठं सून उभारलेले ह्या सगळ्या प्रकारामध्ये बारामतीचं प्रकरण फार काही वेगळं नाही. शरद पवार मोठे नेते आहेत आणि म्हणून त्याची चर्चा जास्त होते आहे, पण हे सगळ्या मतदारसंघात कमी जास्त प्रमाणात आहेच. पण यावेळी शरद पवारांनी फारच मनावर घेतलेलं दिसतंय. पहिल्यांदा त्यांनी युगेंद्र पवारांना उभं करून एक पवार अजून अजितदादाच्या विरोधात टाकले. आता दुसऱ्यांदा त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये जाहीर केलं की मी सेवानिवृत्ती घेतोय आणि मी निवृत्ती घेणार, याचा अर्थ सगळ्यात महत्त्वाचा महाराष्ट्रातले सगळेच उमेदवार धोक्यात आलेले आहेत. आता ते कसे धोक्यात आलेले आहेत? कारण शरद पवारांच्या नेतृत्वाखाली हे सगळं काम चालतं. मग आता याच्या पुढच्या काळामध्ये जयंत पाटील नेतृत्व करणार आहेत का शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं, का सुप्रियाताई सुळे करणार आहेत, का रोहितदादा पवार करणार आहेत, का युगेंद्र पवाराकडे डायरेक्ट हे नेतृत्व दिलं जाणार आहे? कारण एकाच वेळी जेव्हा पार्थ पवाराला उमेदवारी द्यायची वेळ आली तेव्हा पवाराचे किती द्यायचे असा प्रश्न शरद पवारांनी उपस्थित केला होता. आता खरा मुद्दा आहे की सुप्रियाताईंना त्यांनी खासदार केलं, आता युगेंद्र पवारांना त्यांनी आणलं, तर आता तो प्रश्न त्यांना पडायला पाहिजे, तो पडलेला नाही आहे. परंतु एवढं नक्की की दादाच्या विरोधामध्ये त्यांनी प्रचंड मोठ बांधायचा प्रयत्न केलेला आहे. जनता काय निर्णय घेणार आहे बारामतीची ते बारामतीकर ठरवतील. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, aaplamann YouTube चॅनलमध्ये. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.